नमस्कार. Aamchi aaji. आमची आजी आम्हाला फार आवडते. ती फार चांगली आहे. दादा रागवला की आम्ही जातो आजीकडे. ताईने मारले की आजी आम्हाला जवळ घेते, आमचे डोळे पुसते, खडीसाखर देते. मग आम्ही हसू लागतो. भूक लागली की जावे आजीकडे. ती पोळीचा गोड गोड लाडू करून देते. आमची आजी आम्हाला फार आवडते. माझ्या सदऱ्याला ती गुंड्या शिवून देते. यमुला परकर पोलके नेसवून देते. आजी सर्वांचे काम करते. कोणी खेळायला नसले की आजीजवळ जातो. आजी गमतीच्या गोष्टी सांगते. आमची आजी आम्हाला फार आवडते. झोप आली की जाऊन झोपतो आजीजवळ. मग आजी गोड गोड गाणे म्हणते. आंब्याची आमराई आल्या गेल्याला सावली, तुझ्या आजीने लावली बाळ राजा. गाणे ऐकता ऐकता झोप लागते. अशी आहे आमची आजी. किती मयाळू, किती चांगली, अशी ही आमची आजी. धन्यवाद. अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.